वाढवण बंदरापासून काही अंतरावर टोकराळे आणि माहीम ग्रामपंचायत हद्दीत 1200 एकरवर टेक्सटाईल पार्क उभारण्याच्या हालचालींना वेग आला असून आता या प्रकल्पाविरोधात स्थानिक आक्रमक झाले आहेत. पश्चिम किनारपट्टीवरील माहीम, केळवे, सातपाटीसह परिसरातील किनारपट्टीवासियांनी आज पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य धडक मोर्चा काढला. यावेळी सरकार आणि या प्रकल्पाचा विरोध जोरदार घोषणाबाजी करत करण्यात आला. पश्चिम किनारपट्टीवरील प्रस्तावित असलेल्या या प्रकल्पामुळे निसर्गाची मोठ्या प्रमाणावर हानी होणार असल्याचा आरोप यावेळी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आला. आज जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चात मच्छीमार महिलांनी देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतल्याचं दिसून आलं.
काम करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
वो जमीन सरकारी है. आले रे आले, आले रे आले, ये आमदार की बात है,
भूमिपुत्र आले. भूमिपुत्र आले. कलेक्टर रिलायंस के साथ है.
ये आमदार की बात है,
कलेक्टर रिलायंस के साथ है.
नहीं सहेंगे अत्याचार.
हम लोग
प्रत्येक पायातला एक एक माणूस, तळागाळातला माणूस या धर्तीवरती उतरणार आहे, हक्काची लढाई लढणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला खुर्चीतून खाली केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहोत. या निश्चय करण्यासाठी मी इथे आलेलो आहोत. म्हणून तुम्हाला एक जाता जाता एक विनंती करतोय, ही तळमळ सगळी आपल्या गरिबांची पहा. तुम्ही ज्या शासनाचे जरी तुम्ही नोकर असाल, त्याच्यापेक्षा ह्या आमच्या जनतेचे नोकर आहेत. त्या प्रत्येकाच्या घामाच्या थेंबातून एक एक पैसा जो जमा होतो तो तुम्हाला दिला जातो. म्हणून तुम्ही ह्या आमच्या मालकांचा अंत पाहू नका, कारण मालक आता जागा झालेला आहे. ही भूमी.